सापडलेला देव. गावातली नाम्या परटाची जागा ऐन मोक्यावर होती. घराच्या समोर चावडी होती. पाठीमागच्या दाराने बाहेर पडले तर गोड्या पाण्याची विहीरसुद्धा फारशी लांब नव्हती. बाजारपेठेचा रस्ता समोरनच जात होता. एकेकाळी चांगले असलेले हे घर आता अगदी पडले होते. भिंती खचलेल्या, वरच्या तुळ्या वेड्यावाकड्या खाली कोसळलेल्या, मातीचे ढिगारे, आत उगवलेले कमरेएवढे गवत, साचलेली नाना प्रकारची घाण, ओकेबोके कोनाडे आणि जुन्या पान्या खुंट्या. नाही म्हणायला समोरचा दरवाजा तेवढा जसाच्या तसा होता. त्याला अडकवलेले कुलूप गंजून गंजून पार खलास झाले होते. घराचा उपयोग आता काहीच राहिला नव्हता. आसपासच्या बायाबापड्या, पोरेढोरे त्याचा आडोसाच्या कामासाठी उपयोग करीत होती. केव्हा तरी हे घर पार कोसळेल आणि मग रिकाम्या जागेचा आपल्याला पाहिजे तसा उपयोग करून घेता येईल असे अनेक मंडळींना वाटत होते. नाम्या परीट केव्हाच मरून गेला होता. त्याचे फक्त घर उरले होते. नाही म्हणायला त्याचा पोरगा कुठेतरी जिल्ह्याच्या गावी नोकरीला होता. निदान तशी बातमी तरी होती. वर्षानुवर्षे तो गावाकडे फिरकलेला नव्हता. केव्हा न केव्हा हे घर बेवारशी म्हणूनच ठरणार होते. पण एके दिवशी नाम्या परटाचा परागंदा झालेला पोरगा अचानक गावात अवतीर्ण झाला आणि पहिल्या जागी नवे घर बांधायचा ठराव बोलून दाखवू लागला. लोकांना पहिल्यांदा वाटले की ही एक बोलायची भाषा आहे. हा कसला नवं घर बांधतो? एक घर बांधायचे म्हणजे काही चेष्टा आहे? गाठी 10-15 हजाराची तरी पैका पाहिजे. एवढा पैसा गुंतवायचा म्हणजे काही गंमत नाही. त्याला निदान 10-15 वर्ष लोकांच्या मुंड्या मुरगाळाव्या लागतात. दणादण एकेकांचा केसाने गळा कापावा लागतो. उगीच काय फाजीलपणा. पण गणू परटाने नुसता विचार बोलून दाखवला नाही. तो लगेच कामाला लागला. सुतार गवंडी बोलवले, खर्चाचा अदमास घेतला, दारं चौकटी करायला दिल्या आणि मजूर बोलवून पहिलं पहिलं घर धडाधडा पाडायला सुरुवात केली. मजुरांच्या कामानं रोज धुराळा उडू लागला. भिंती धडाधड सपाट होऊ लागल्या. एका बाजूला जुनी घडणीची दगडं, माती, लाकूडफाटा यांचा ढीग गोळा झाला. पायाचा खड्डा खोदायलाही सुरुवात झाली. मग मात्र लोक हबकले. एकमेकांना म्हणाले, आयला परटाचं पोरगं बेणं आहे, बघता बघता पाया घेतला. 2 महिन्यात बेण्याचं घर उठतंय. कुणी कौतुक करीत राहिले, कुणाला हेवा वाटला, कुणी उगीच आपल्या आळशीपणानं चाललेले काम बघत थांबू लागले. गणू परीट मात्र कुणाकडे लक्ष न देता धडाधड पुढे रेटू लागला. पायाचा खड्डा खोल खोल नेऊ लागला. सकाळी 9-10ची वेळ. रोजच्या कामाला सुरुवात झाली. कुदळी जमिनीत रुतू लागल्या. फावड्यांनी भराभर माती बाजूला फेकायला सुरुवात झाली. कामावरच्या बाया गच्च मातीनं भरलेल्या पाट्या लगालगा बाजूला टाकू लागल्या. कामाला अशा रीतीने सुरुवात झाली तेव्हा गणू परीट समोरच्या जगण्या वाण्याच्या दुकानात पान खात निवांत बसला होता. जगण्याशी काहीबाही बोलणं करीत होता. एवढ्यात काम करणाऱ्या माणसांचा एकदम गलका झालेला त्याला ऐकू आला. लोक काहीतरी ओरडताहेत एवढे त्याला समजले. नेमकी काय भानगड आहे त्याला काही कळले नाही. जगण्या वाणी तोंडाची थुंकी बोटांना लावून हातातल्या 10च्या नोटा मोजीत होता.
नोटा पेटीत ठेवता ठेवता तो म्हणाला, काय झालं गणपतराव? समोर निरखून बघत परीट बोलला, काय असायचं, कुणाच्या तरी पायावर कुदळ फावडं काय तरी बसलं असल, रगात निघाल्याची बोंबाबोंब. नाहीतर एखादी इंगळी निघाली असल, कुणीकडून काम टाकून वरडायची घाई. जगण्याने मान हलवली. खरं हाय, लोकांना नुसता पायका पाहिजे, कामं नगत कुणाला. पण एवढ्यात गडी माणसांपैकी एक जण पळत पळत दुकानाकडे आला. तोंड विस्फारून म्हणाला, मालक मालक, काय निघाले बघा की. काय, इंगळी का इंचू? नाही नाही, देवाची मूरत घावलीये, दगड हे. देवाची मूरत? गणपतचाही चेहरा आश्चर्याने सुपासारखा फाकला. काय म्हणतोस काय तू? तुम्ही बघा तर खरं. चला चला. गडी आणि गणपत लगबगीने समोर धावले. तसा जगण्या वाणीही उठला. पैशाची पेटी आतल्या खोलीत ठेवून तो बंदोबस्ताने बाहेर आला. बेंबीखाली सरकलेले धोतर वर ओढीत तोही तिकडंच आला. साहजिकच आहे की हो, नाही म्हटलं तरी देवाची मूर्ती सापडली आहे. काहीतरी विलक्षण प्रकार घडला आहे. प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहण्यासारखी गोष्ट. दुकानाला अजून गिऱ्हाईकही लागलेले नाही. मग थोडा वेळ इकडे तिकडे काढायला काय हरकत आहे? तेवढाच वेळ जाईल. काय भानगड आहे तेही कळेल. जगण्या वाणी तिथं जाऊन पोहोचला तेव्हा सगळी कामावरची माणसं काम टाकून एके ठिकाणी उभी राहिली होती. समोर पायाचा खड्डा होता. खड्ड्यात एक चौकोनी दगड पडला होता. त्यावर ओबडधोबड मूर्तीचा आकार दिसत होता. जगण्यानं विचारलं, कुणाला दिसला र देव पहिल्यांदा? हा काय गडी बाबू. हातात कुदळ घेऊन फाटक्या अंगाचा आणि त्याहून फाटक्या कपड्यातला बाबू म्हणाला, म्याच बघितलं. म्हणजे काय गंमत झाली, कुदळ हाणली तर एकदम आवाज निघाला खन करून. पुन्हा हाणली तर पुन्हा आवाज निघाला. मग मग म्हणलं मनात काहीतरी भानगड दिसतीये. खोऱ्यानं माती काढली, बघतोय तर ह्यो दगड. मग वर उपसला, बघतोय तर देव. अशी गंमत झाली म्हण की. तर काय? बाबूने मान डोलावली. हे सगळं होईपर्यंत कामधंदा बंद पडलेलेच होते. सगळीच कामावरची माणसे हातातली हत्यारं बाजूला ठेवून शांतपणे एका ठिकाणी उभी होती. बाबू बोलत असताना त्यांच्या नजरा त्याच्याकडे खिळल्या होत्या. त्यांच्या तोंडावरील हेवा कुणालाही दिसण्यासारखा होता. बाबूला ही महत्त्वाची गोष्ट दिसली याचे त्यांना वैषम्य वाटत होते. साहजिकच आहे. उद्या मालकाने त्याला 10-5 रुपये विनाकारण बक्षीस दिले म्हणजे झाली की नाही त्याची चैन. ही मूर्ती आपल्याला सापडली असती तर काही बिघडले असते का? पण नाही, आपले नशीबच साले दळभद्री, असे विचार त्याच्या मनात येत होते. पण तरी एकूण मंडळी थोडी खुशीत होती. नाही म्हटलं तरी सगळ्यांचा एक मोठा फायदा निश्चित झाला होता.
सगळ्यांचेच काम बंद पडले होते. काही वेळ तरी कसलीच कटकट नव्हती. आता शांतपणे पान खावे, विडी ओढावी, पुढे काय व्हायचे असेल ते होईल. सध्या तरी घटकाभर विश्रांती मिळाली. फर्स्ट क्लास काम झाले. पान चघळत चघळत केऱ्या म्हणाला, मालक, देव तुमच्या घरात आला आहे. बामणाला बोलवून त्याची पूजा करून वर घ्या. त्याचं पुढं कसं काय करायचं काय बघा. तवर तिथं कुदळ मारणं खरं नव्हं. बाळ्या सराटे विडीचा धूर सोडून मान हलवीत म्हणाला, खरं हाय, किती झालं तरी देवाचं काम, त्याचा कोप नको व्हायला. त्याची पहिली व्यवस्था करा, मग आपलं काम काय रोजचंच हाय. आणि देवाच्या नावानं जेवण घाला एक समद्यांना, का रं बाळ्या? तर देवाला निवेद करून मग जेवण, खीरबीर पोळी असलं काहीतरी गोडधोड झालं पाहिजे. मालकाचं नशीब दांडगं. गडी माणसाची ही भाषा ऐकून गणू परीट मनात घाबरला. काम बंद पडल्यामुळे आधीच त्याचा जीव तिळतिळ तुटत होता. त्यातून देवाला नैवेद्य, सगळ्यांना जेवण म्हणजे निकालच लागला आपला. या चोरांना काय चंगळच आहे, पण पैसे आपले खर्च होणार. शिवाय या भानगडीत पुन्हा काम बंद ते बंदच. च्यामारी, ही एक पीडाच झाली म्हणायची. पण तसे कसे तरी म्हणावे, देवाचे काम आहे, काहीच नाही केले तर बरे नाही दिसणार. बरं बरं, ते बघू मागणं, आधी मूर्ती खड्ड्यातनं वर तर घ्या. ते काम आपलं. असं म्हणून केऱ्या पहिल्यांदा घाईघाईने खाली खड्ड्यात उतरला. अहो, सरळच आहे. निदान मूर्ती आपण पहिल्यांदा वर काढली एवढी गोष्ट जरी घडली तरी हरकत नाही. उद्या मालकापुढे हात पसरता येईल. पण हा चाणाक्ष विचार त्याच्या मनात जसा आला तसाच तो आणखीनही दोघा तिघांच्या मनात एकाच वेळी आला. त्यामुळे तेही चपळाई करून खाली उतरले. खड्ड्यात उगीचच गर्दी झाली. बाळ्या ओरडला, अरे का समदे मारायला लागले तिथं? एका माणसाचं काम आणि चौघं उतरले. चला वा बाजूला, मी एकटा पुरं. केऱ्या म्हणाला. तसं कसं, देवाचं काम हाय, आपला बी हात लागू द्या की. पण चौघांचं काय काम? काय मडं उचलायचं हाय का? काय भाषा झाली का ही? देवाधर्माचं काम आहे, जितक्याचा हातभार लागल तेवढं चांगलंच. बाळ्या गडी दांडगाईच्या बळावर काम एकट्याने रेटायला बघत होता, पण कुणी त्याला दाद दिली नाही. सगळ्यांनीच कावकाव सुरू केली तेव्हा तो गप्प बसला. मग एकाने करायचं काम तिघा चौघांनी मिळून केलं. मूर्तीचा दगड अदबशीरपणे खड्ड्यातून वर काढला. एखाद्या आजारी माणसाला ज्याप्रमाणे अगदी हलक्या हाताने उचलावे त्याप्रमाणे देवाची बडदास्त झाली. मूर्ती वर आणल्यावर जवळपासची जागा झाडून साफ करण्यात आली. मग त्या ठिकाणी मूर्ती नीटनेटकी मांडण्यात आली. मूर्ती ठेवल्याबरोबर केऱ्यानं पहिला दंडवत घातला. त्याबरोबर मूर्तीसमोर दंडवत घालण्याची एकच घाई उडाली. लाजेकाजेने शेवटी गणा परटानंही त्यांच्यासमोर भुईवर डोकं टेकवलं, हात जोडले, डोळे मिटून प्रार्थना केल्यासारखे केले. जगण्या वाण्याने केव्हा पूर्वी एकदा नारळाचे पोते खरेदी केले होते, पण त्यातले बरेचसे नारळ अजून शिल्लक होते. त्याचा उठावच झाला नव्हता. त्याला एकदम नारळाची आठवण झाली.
गणपतराव, असं नुसतं दंडवत घालू नका. नारळ फोडा पहिल्यांदा देवाला. असा कोरडा राम राम करू नये. एवढं बोलून तो थांबला नाही तर बाबूला उद्देशून म्हणाला, ए जा रे आपल्या घरात, मनावर 4-2 नारळ द्या, मी सांगतोच इकडनं, पळ. बाबूने पळत जाऊन नारळ आणले. त्यातला एक गडबडीने गणाच्या हातात कोंबीत तो बोलला, हं, हा घ्या. पहिला नारळ फोडून ठेवा तिथं, म्हणजे काय वाईट साईट होणार नाही. गणा परटाने मुकाट्याने नारळ घेतला, मूर्तीवरून ओवाळला, मग समोर एक दगड ठेवून त्यावर आपटला. एका क्षणात नारळाची दोन भकले झाली. आतून पाणी आले नाहीच, नुसती थोडी घाण दह्यासारखी बाहेर सांडली. नासक्या नारळाचा वास सगळीकडे दरवळला. नासका नारळ पाहून मान डोलवीत जगण्या वाणी म्हणाला, बघितलं गणपतराव, आला का नाही पडताळा? नारळ नासका निघाला म्हणजेच देव पावला. आता काय घोर नाही. नारळ नासका निघाला म्हणजे तो देवाला पावल्यासारखा असतो. हा संकेत तसा सगळ्यांना ऐकून ठाऊकच होता. प्रत्यक्ष प्रचिती मात्र त्यांना नव्हती. ती आज आली. सगळ्यांच्याच मनावर काहीतरी अद्भुत परिणाम झाला. त्या मूर्तीभोवती एक दैवी वलय निर्माण झाले. बाबू पुढे सरसावून म्हणाला, एक नारळ हिकडं द्या की जगण्या काका. कशाला र? मला पहिल्यांदा गावला देव, मी बी फोडतो एक नारळ. देवा धर्मात काय उदार नसतं गड्या, त्यानं पुण्य मिळत नाही. आम्ही कुठं उदार मागतोय? काय असतील ते पैक घ्या. लेकानू, तुमचा काय भरवसा? आता वय म्हणाल, मागणं साफ नाही म्हणाल. एवढा विश्वास नाही का? हा व्यवहार आहे बाबू. मग आमचे पैसे मालकाकडनं घ्या, म्हणजे आमच्या रोजगारातनं परस्पर वळते करून घ्या, मग तर झालं. ही तोड उत्कृष्ट होती. गणपत परटाकडून परस्पर पैसे घेतले म्हणजे झालं, म्हणजे पैसे बुडण्याचा प्रश्न नाही. मग काय, कुणालाही नारळ द्यायला आपण तयार आहोतच. मग काय, तोंडच बंद झालं आपलं. ज्याला पाहिजे त्यानं आपल्याकडून नारळ घेऊन जावावा. देवाधर्माचं काम हे, आपण नाही नाही म्हणणार. मग बाबूने नारळ घेऊन ओवाळून फोडला. त्याचाही नारळ नासकाच निघाला. त्यामुळे तोही खुश झाला. मग एकामागोमाग चौघा पाच जणांनी धडाधड नारळ फोडले. एक दोन चांगले निघाले, एक दोन नासके निघाले. चांगल्या नारळातले पाणी देवाच्या डोक्यावर शिंपडण्यात आले. सर्वांना तीर्थ अन प्रसाद वाटण्यात आला. जिकडे तिकडे आनंदी आनंद पसरला. एवढ्या वेळात गणा परटाच्या घरात देवाची दगडी मूर्ती सापडली ही बातमी गुप्त राहिली नव्हती. गावात सगळीकडे पसरली होती. रिकामटेकडे तर गोळा झालेच होते, पण कामाची माणसंही येत होती. बाया बापड्या, पोरे टोरे यांचीही गर्दी होऊ लागली होती. मूर्तीसमोर नारळ फोडलेले आहेत हे पाहिल्यावर ज्याने त्याने यावे आणि नमस्कार करावा हा प्रकार सुरू झाला. पोरे टोरे तर खड्ड्यात सुद्धा उतरून उभी राहिली.
सगळ्या गोष्टी झाल्या होत्या. आता पुढच्या कामाला लागा असे म्हणायचे गणू पलटाच्या मनात होते. पण गर्दी एवढी वाढली होती की काम करायचे म्हटले तरी आता अशक्य झाले होते. तेवढ्या जागेत रस्त्यावर लोक घोळामेळाने उभे होते. बोलणी चाललेली होती. मूर्तीला नमस्कार करून मग तिच्याकडे बारकाईने पाहत संभा ढमाले म्हणाला, कोणचा देव रहा? हा नेमका देव कोणता याचा विचार कुणीच आत्तापर्यंत केला नव्हता. संभानं हा प्रश्न विचारल्यावर प्रत्येकाच्या लक्षात ही गोष्ट आली. जो तो बारकाईने त्या मूर्तीकडे पाहू लागला. मूर्ती सुटी नव्हती. दगडाच्या पाट्यावर कोरलेला आकार थोडा अस्पष्ट दिसत होता. हात, पाय, तोंड यातले काही भाग ठळक दिसत होते, काही दिसतच नव्हते. चट्टदिशी पाहून ओळखता येण्यासारखे तिचे रूप नव्हते. आयला वळखू येतच नाही, जगण्यावाणी म्हणाला. त्यात काय वळखायचं, मारुती दिसतोय ना प्रत्यक्ष. कशावरनं? एक हात दिसत नाही का वर धरलेला? कुठं आहे? त्यो बघ, गोवर्धन डोंगर दिसतोय हातावर. जिज्ञासू मंडळी निरखून बघू लागली. एक हात त्यांना अस्पष्ट दिसला, पण डोंगर काही दिसला नाही. बाबा कुलकर्णी म्हणाले, जगण्या, कोणच्या देवानं तुला डोसकं दिलंय र? मारुतीच्या हातावर गोवर्धन पर्वत असतोय व्हय? मग कोणता? द्रोणागिरी पर्वत. कृष्णानं करंगळीने उचलला त्यो गोवर्धन. एकूण एकच. कुठला तरी डोंगर है ना, मग झालं तर. शाणाच आहेस तू गड्या, कुणाच्याही हातात काही देशील. महादेवाच्या डोक्यावर लक्ष्मी, कृष्णाच्या हातात डमरू, रामाच्या गळ्यात साप. हे बोलणे ऐकल्यावर जमलेल्या मंडळीत एकच हशा पिकला. दोघा चौघांनी टाळ्याही वाजवल्या. जगण्यावाणी वरमला. हा देव मारुती ठरला असता तर त्याच्या दृष्टीने बरेच झाले असते. रोज नारळ फुटले असते, आयती विक्री झाली असती. ते बघा बाबा, मला आपलं वाटलं ते मी सांगितलं. संभा ढमाले पुन्हा बोलला. मग कोणचा देव म्हणावा? बाबा कुलकर्ण्यांनी खिशातला चष्मा काढून पुसला. हातात घेऊन मूर्तीजवळ धरला. बारकाईने बघितले. एखाद्या संशोधकाची गंभीर मुद्रा धारण करीत ते म्हणाले, मला वाटतं हा विष्णू असावा. कशावरून? खाली दोन दिसतच आहेत हात. वरही पुसट पुसट दोन्ही बाजूला काहीतरी दिसतंय. मागचे दोन हात असतील बहुतेक. सुदर्शन चक्र दिसतंय का? नीट नाही दिसत. कमळ फिमळ साधारण दिसतंय. मग कशावरनं विष्णू हो? नाक बघा की किती सरळ हाय. बहुतेक विष्णूचं नाकच असं लांब आणि सरळ असतं. बाकीच्या देवांची नाकं एवढी सरळ नसत्या. अहं.
ही माहिती लोकांना नवीन होती. देवांची त्यांना माहिती होती, पण कोणत्या देवाचे नाक कसे असते या गोष्टीचा त्यांनी कधी गंभीरपणे विचार केला नव्हता. बाबा कुलकर्ण्याचा हा मुद्दा त्यांना नवीन वाटला. अनेक जण बारकाईने न्याहाळून मूर्तीकडे पाहू लागले. आपल्याला काहीतरी नवीन दिसावे असे त्यांना फार वाटले, पण तसे काही दिसले नाही. त्यांची निराशा झाली. म्हातारे अण्णा पाटील म्हणाले, हा गणपती तर नसल? ते कसं काय? का कुणास ठावं, पण 8 दिवसामागं माझ्या सपनात गणपती आला होता. का आला का आला काही कळना. आज ही मूर्ती एकदम निघाली म्हणून वाटतंय गणपतीच असल एखाद्या बारीला. अण्णा पाटलांचे हे शब्द ऐकून गणू परीट एकदम घाबरला, कारण पाटील फार चमत्कारिक माणूस होता. एकदा त्याच्या मनाने एखादी गोष्ट घेतली की मग तो कुणाचं काही ऐकत नसे. तो गणपतीचा भक्त होता. तो गणपती म्हणाला की दुसऱ्या देवाचे नाव काढू देणार नाही. इतकेच नाही तर जिथे गणपती सापडला तिथे देऊळ बांधून मोकळा होणार. देऊळ बांधायचे त्याचे वेड प्रसिद्ध होते. इथेही देऊळ बांधावे असे त्याच्या डोसक्यात जर का आले तर आपण मेलोच. मग काही आपले घर बांधून होत नाही. आता काय करावे? पण तेवढ्यात मूर्तीजवळ जाऊन बारीक नजरेने न्याहाळणारे 12-14 वर्षाचे अण्णा पाटलाचे पोरगे ओरडले, गणपती नाही, गणपती नाही, देवी हाय देवी ही. हॅटले का? पाटलानं त्याला झिडकारलं. आवो खरंच हाय अण्णा, त्यो बघा, तिच्या पायाखाली राक्षस हाय. पुन्हा मंडळींनी निरखून पाहिले. मूर्तीच्या पायाखाली खरोखरच कसली तरी आडवी आकृती दिसत होती. अगदी स्पष्ट नव्हते, पण काहीतरी होते खास. बहुधा देवीच असावी. तिलाही हात चारच असतात, प्रत्येक हातात काहीतरी असतेच. बाबा कुलकर्णी म्हणाले, असल, शक्य आहे. कशावरनं? विष्णू आणि देवी जवळजवळ सारखंच दिसतात. गणू परटानं सुटकेचा निश्वास सोडला. मग त्याला एकदम उपाय सुचला. घाईघाईने तो म्हणाला, आपल्या गावाबाहेरचं देवीचं देऊळ तसंच पडलं आहे. देवी भंगलीय तिथली, तीच तर आली नसल इथं. सगळेच परटाकडे आश्चर्याने बघू लागले. त्यांना नीट कळलं नाही. म्हणजे काय म्हणतोयस गणा तू? मनातल्या विचारांची घाईघाईने जुळवाजुळव करीत गणू बोलला, मूर्ती भंगल्याली चांगली नसती, तिथं दुसरी मूर्ती बसवावी लागती. खरं का खोटं? खरं आहे. आपण देवीची भंगल्याली मूर्ती तशीच ठेवून दिली. आपली चूक झाली म्हणून तर देवी हिथं प्रगट झाली नसल. असल बाबा. असल नव्ह, नक्कीच असणार. पाटलाच्या पोराच्या मुखानं देवीच बोलली. म्हणाली, येड्यांनो, अरे मला वळखलं नाही? माझीच तर गड्या अशीच भावना झालीये.
मग आता? आता काय नाही. या पोराच्याच हातनं देवी त्या देवळात बसवायची, पंचांग बघून, आणि पहिली पूजा पाटलानं करायची. गणपतीची माता पार्वती माई हाय ही. गणू परटाने हे शब्द काढल्यावर अण्णा पाटील खुश झाले. त्यांनी ताबडतोब या गोष्टीला संमती दिली. मग कुणी बोललेच नाही. सगळ्यांनी मान हलवली. शेवटी ती देवीची मूर्ती ठरली. मुहूर्त पाहून तिची त्या देवळात प्राणप्रतिष्ठा करायची हेही नक्की झाले. चर्चा संपली. एक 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 मंडळी पांगली. आपापल्या कामाला निघून गेली. जगण्या वाणीही परत दुकानात जाऊन बसला. गणू परीट आणि कामावरची गडी माणसे यांच्याशिवाय तेथे कोणीच राहिले नाही. मग गणू परीट एकदम उठला. गड्यांना उद्देशून मोठ्यांदा ओरडला, आता उठा की रे बडव्यांनो, माझी केली तेवढी नुकसानी पुरं की. मुकाट्यानं कामाला लागा आणि पुन्हा असं काही सापडलं तर माझ्यासारखं वाईट कुणी नाही, सांगून ठेवतो. धन्यवाद. हे कथेचं वाचन जर तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि लोभ असावा.